हम मरिया सुष्मिता हूँ। हम ये साल हमारा स्कूल का सिल्वर जुबली सेलिब्रेट कर रहे हैं, इसलिए हम लोग 25 एक्टिविटी रखा था, उसमें ये स्पोर्ट्स एक है। हम लोग ने डिसाइड किया था इंटर स्कूल खो खो टूर्नामेंट रखने के लिए, इसलिए हम लोग सब स्कूल को इनविटेशन दिया था। आज हम खुश है, कम से कम 8 स्कूल पार्टिसिपेट करने को आया है एंड सब टीम बहुत एंथुजियास्टिक है ये इंटर स्कूल खो खो टूर्नामेंट में पार्टिसिपेट करने के लिए। और हमारा पीटी सर संदीप और सर राकेश बहुत मेहनत करके अच्छे से प्लान करके ये टूर्नामेंट रखा है। आज बहुत बच्चे लोग आकर के देखने के लिए भी आया है और 8 टीम पार्टिसिपेट भी कर रहा है। मेरे को बहुत खुश है कि ये स्पोर्ट्स हम लोग बच्चों लोगों को बहुत उत्तेजन देने को चाहिए, क्योंकि उसी से वो लोगों को बहुत अच्छा लगता है और वो लोगों को एक हेल्प होता है पढ़ाई में। सो इसलिए हम सबको ऑर्गेनाइज, किसने पूरा ऑर्गेनाइज किया, सबको हम धन्यवाद करती हूँ और हम भी बहुत खुश हूँ। हम लोग डिसाइड किया था विनर को पैसा देने के लिए और ट्रॉफी और सर्टिफिकेट, और ट्रॉफी और सर्टिफिकेट हम लोग ने डिसाइड किया हमारा सिल्वर जुबली सेलिब्रेशन का दिन देने के लिए। आज हम लोग उन लोगों को कैश प्राइस देंगे।
आदरणीय प्रिन्सिपल मॅडम आहेत, व्हाईस प्रिन्सिपल आहेत, त्याचबरोबर एकशे इथे शिक्षक वृंद आहेत जे कोच म्हणून काम करतात, स्पोर्ट कोच आहेत, रेफरीज आहेत, खो खो टुर्नामेंटचे अध्यक्ष बरोबर सर आहेत आणि उपस्थित या ठिकाणी जो शिक्षक स्टाफ आहे, त्याचबरोबर आपण या सर्व खेळाडू, बरोबर ना, सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद जे की तुम्ही आज खो खोच्या स्पर्धेनिमित्त तुम्ही एकत्र आलेले आहे, वेगवेगळे खेळांमध्ये तुम्ही सहभागी होत आहात. महत्वाचं असं आहे की जर मातीशी जखडलं गेलं तर ती माती तुम्हाला मोठं करते, निरोगी करते. सर्वात महत्वाचा माइंड स्ट्रेस आहे ना, त्यापासून मुक्त करते. बऱ्याच अंशी असं आहे की शाळेमध्ये खूप हुशार होत असणं आहेतच, पण त्याचबरोबर मातीशी खेळ हे खेळले पाहिजे. या खेळामध्ये संपूर्ण शरीराचा विकास होतो, शरीराची जडणघडण होते, शरीराला आवश्यक असणारे घटक खाण्याबरोबर व्यायामाची जरूरत असते. म्हणून शिक्षणाबरोबर जे स्पोर्ट्सचे इव्हेंट्स आहेत त्यामध्ये अवश्य सहभागी व्हावं. प्रत्येक इव्हेंट्स गेमेत स्वतःचं जे कौशल्य आहे ते बाहेर निघावं. आताच नुकत्याच झालेल्या इंटरनॅशनल स्पर्धा, ज्या आशिया स्पर्धा आहेत, तर त्याच्यामध्ये बहुतेक आजपर्यंत आपल्या भारताच्या नेतृत्वामध्ये इतरांच्या तुलनेमध्ये थोडंसं पाठीमागं होतं, एवढी लोकसंख्या असून सुद्धा. परंतु आता भारत हा पाठीमागे राहिलेला नाही. का? तर त्याचा स्पोर्टचा विकास, खेलो इंडिया असेल, काय असेल, अनेक उपक्रम आपल्या हाती घेतलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून अंडर 14, अंडर 17, 19 जे काही मुलं असतील, संपूर्ण क्षेत्रामध्ये मुलं मुली अतिशय चांगली कामगिरी करत आहेत. फोगट परिवार माहिती आहे तुम्हाला? कुस्तीमधला मुली आहेत. पिक्चर बघितलं असेल दंगल, बरोबर? रियालिटी आहे. हा, मिल्खा सिंग बघितलं का पिक्चर? हकीकत ऐकली का? परंतु आपण ही काहीतरी कमवायसाठी, काहीतरी देशासाठी करायचं आहे. स्पोर्ट्स अशी गोष्ट आहे ती तुम्हाला खूप उंचापर्यंत नेऊ शकते, बरोबर आहे का? भालाफेकमध्ये कोण आहे? कोण सांगितलं सरांनी? बरोबर आहे. आता महाराष्ट्रातील खेळाडू आहे ज्याची 84.39 मीटर एवढा त्याने भाला टाकून वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. आता त्याच्या नीरज चोप्रापेक्षाही पुढे अजून त्याचं आहे कार्यक्षमता. असे खेळाडू आहे मध्ये आहे एक नंबर. आताची कामगिरीमध्ये कोणी कमी नाहीये मुलींमध्ये. आता जसं तुम्ही पीटी उषा बघताय पाहिजे, त्याच्या पुढे गेलेले असतील सगळ्यांना. तर प्रत्येक मध्ये आपला पार्टिसिपेट खूप महत्वाचा असतो, तुम्ही घेतला पाहिजे. विविध खेळांमध्ये आपला सहभाग असेल तर नक्कीच भारतामध्ये तुमच्यासारखे असे चिमुकले स्टार कमवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या बरोबर तुम्ही जर आपण कार्यक्रम राहिले तर प्रत्येक गोष्टीला संघर्ष फाईट देऊ शकता. बरेच अंश आता त्याच्या पलीकडचा विषय तुम्हाला सांगतो. आमच्या पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कामगिरी सगळ्यात.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.